आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. कुमार महाराष्ट्रकेसरी सुरज निकम याची गळफास घेत आत्महत्या. सांगली जिल्ह्यातील युवा कुस्तीगीर आणि कुमार महाराष्ट्रकेसरी स्पर्धा विजेता याने राहत्या घरी गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सूरज जनार्दन निकम, वय वर्ष 30, राहणार नागेवाडी, तालुका खानापूर असा आत्महत्या केलेल्या कुस्तीगिराचं नाव आहे. ही घटना शुक्रवार दिनांक 28 रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेनं परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. सूरज निकम याला कुस्ती खेळताना सतत दुखापत होत असल्याने तो गेल्या काही दिवसांपासून नैराश्यग्रस्त झाला होता. शुक्रवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास तो एका खोलीत दार बंद करून एकटाच बसला होता. मात्र सायंकाळी 5 वाजेपर्यंत त्याने दरवाजा उघडला नाही. त्यामुळे कुटुंबातील व्यक्तींनी सूरजला बाहेरून आवाज देत होते. मात्र घरातून कसलाच प्रतिसाद मिळत नसल्याने त्यांनी दरवाजा तोडून आत प्रवेश केला, तेव्हा सूरज गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. त्याला तात्काळ खाली घेऊन विट्यातील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्याला उपचारापूर्वी मृत घोषित केले. कुमार महाराष्ट्रकेसरी स्पर्धेतील विजेता पैलवान सूरजने 2014मध्ये झालेल्या कुमार महाराष्ट्रकेसरी स्पर्धेत विजय मिळवला होता. 2018 साली त्याने उपमहाराष्ट्र केसरी किताब पटकावला होता. महाराष्ट्र केसरी अभिजित कटके याच्या विरोधात उपांत्य सामन्यात त्याला पराभवाचा सामना करावा लागला होता. त्यानंतर कुस्तीचा सराव करण्यासाठी धुमछडी आखाडा पंजाब इथं सूरज राहण्यास गेला होता.